विकसित भारताच्या निर्मितीत नारी शक्तीची भूमिका महत्त्वाची ठरेल. स्त्रियांच्या राजकीय क्षेत्रातल्या सक्षमीकरणाला नवी उंची देणाऱ्या नारी शक्तीवंदन अधिनियमांमुळे महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला बळ मिळेल, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी म्हटलं आहे. 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला त्या देशवासियांना संबोधित करत होत्या. महिलांच्या वाढत्या योगदानामुळे स्त्री पुरुष समानतेवर आधारित सर्वसमावेशक प्रजासत्ताकाचं उदाहरण आपला देश जगासमोर ठेवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशाच्या विकासासाठी सक्रिय आणि समर्थ महिला महत्त्वाच्या आहेत. महिला आरोग्य, शिक्षण, सुरक्षा आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय पातळीवरच्या प्रयत्नांमुळे अनेक क्षेत्रांमध्ये महिलांचा सहभाग वाढल्याचं त्या म्हणाल्या.
दे रही है. 10 करोड़ से अधिक सेल्फ हेल्प ग्रुप से जुड़े बहनें विकास की नई परिभाषा लिख रही हैं. महिलाएं खेत खलिहानों से लेकर अंतरिक्ष तक, स्वरोजगार से लेकर सेनाओं तक अपनी प्रभावी पहचान बना रहे हैं. खेल कूद के क्षेत्र में हमारी बेटियों ने विश्व स्तर पर नए प्रतिमान स्थापित किए हैं. पिछले वर्ष नवंबर में भारत की बेटियों ने ICC women's cricket world cup और उसके बाद blind women's T20 world cup जीतकर स्वर्णिम इतिहास रचा है. ये उदाहरण खेल जगत में हमारी बेटियों के वर्चस्व का प्रमाण है. ऐसी बेटियों पर देशवासियों को गर्व है.
विकसित भारताची निर्मिती हे देशवासियांचं सामूहिक दायित्व आहे. सरकारच्या प्रयत्नांना समाजाकडून सक्रिय समर्थन मिळाल्यानंतर क्रांतिकारी बदल घडून येतात, असंही त्या म्हणाल्या. राष्ट्राच्या विकास यात्रेचा ध्वज आपल्या तरुण वर्गाकडेच असून विकसित भारताच्या निर्मितीत युवा शक्तीचीही प्रमुख भूमिका राहील, असं त्या म्हणाल्या. युवा पिढीच्या आकांक्षांना अनुलक्षून धोरणं आणि कार्यक्रम यांच्या बळावर देशाच्या विकासाला वेग मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपले तरुण उद्योजक, खेळाडू, वैज्ञानिक आणि व्यावसायिक देशाला नवी ऊर्जा देत असून जागतिक पातळीवर आपली ओळख निर्माण करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. जागतिक पटलावर अनिश्चितता असूनही भारतात सातत्यानं आर्थिक विकास होतो आहे. लवकरच जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं भारत आगेकूच करत असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादावर नेमका प्रहार करत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेनं ऑपरेशन सिंदूरच्या ऐतिहासिक यशाला आणखी बळ दिल्याचं त्यांनी सांगितलं. आपलं संविधान जगाच्या इतिहासातल्या सर्वात मोठ्या प्रजासत्ताकाचा आधार ग्रंथ आहे. संविधानाच्या रचनाकारांनी राष्ट्रीयतेची भावना आणि देशाची एकता यासाठी संविधानातल्या तरतुदींचा भक्कम आधार दिला आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाच्या बळावरच कृषी उत्पादनांची आपण निर्यात करत आहोत, असं सांगून शेतकऱ्यांना कृषी मालासाठी योग्य भाव मिळावा, उत्तम बियाणं, सिंचन सुविधा मिळाव्यात, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन मिळावं या विषयांना प्राधान्य दिलं जात आहे. शेतकरी समाजाचे आणि अर्थव्यवस्थेचे मेरुदंड आहेत, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
वंचित वर्गाच्या कल्याण आणि विकासासाठी अनेक योजना अंमलात आणल्या जात आहेत. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान आणि PM जनगण मन योजनेद्वारे अतिवंचित आदिवासींसह सर्व आदिवासी समुदायाचं सक्षमीकरण झाल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या.
देशवासियों का परिचय कराने के लिए संग्रहालय के निर्माण सहित अनेक कदम उठाए. उनके कल्याण और विकास को प्राथमिकता दी गई है.
गरिबांच्या कल्याणासाठी होत असलेल्या प्रयत्नांमुळे महात्मा गांधींची सर्वोदयाची आदर्श संकल्पना साकारली जात असल्याचंही त्या म्हणाल्या. प्रजासत्ताक दिन म्हणजे देशभक्तीची भावना अधिक बळकट करण्याच्या संकल्पाचा क्षण असून आपण सर्वजण राष्ट्रप्रथम या भावनेतून कार्य करत प्रजासत्ताकाचा गौरव अधिक उंचावूया, असं सांगून राष्ट्रपतींनी संबोधनाचा समारोप केला. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला शौर्य पुरस्कारही.